दाखव दाखव. आणि इकडे बघा क्लायमेट बघा, मायनस फाय मायनस फाय.
दिवसाची रात्र म्हणजे सकाळी सकाळी आठ वाजता जी आम्ही टेम्पो ट्रॅव्हलर मध्ये बसलो ती रात्री आठ वाजता पोहोचलो, म्हणजे बार हो बारा तासात.
बोलतोस तरी वाफ येते तोंडाची, बोलते तरी.
सो सो चलो Finally <laughs> आमच्या रूमची चावी आम्हाला भेटलेली. आलू होतीये फिलिंग्स <laughs> कुडकुडी. आणि आणि हा आहे आमचा बेडरूम. हो किती एक घातलाय,
इकडे बघ, एक दोन तीन नाही आता
ते तीन घातलं ना ऑलरेडी, तीन होते काय?
हा, तीन या चौथा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
चॅनलवर कालचेच कपडे.
कालचेच कपडे ते उद्या पण हेच असणार आहेत आमचे कपडे, कारण उद्या ट्रेन पोहोचणार आहे आठ वाजता अंबाला ना अमृतसर, अंबाला अंबाला अंबाल्याला.
अंबाला अंबाला
आणि आज ट्रेन मधला आमचा आहे दुसरा दिवस. हा.
ये पाणी,
ये ये मस्त सकाळ सकाळ नाश्ता करते.
Bread butter.
Bread butter, ताईने ब्रेड बटर आणलेले आहेत.
ताईने ठेपले पण आणले ते
ठेपले, अरे हा हा, मी घेतोय, मला ब्रेड बटर नाही पटत, एक घेऊन ठेव.
घ्या.
चला, ट्रेनचा प्रवास म्हणजे सुखाचा प्रवास काय, मस्त झोपून बिपून.
हो मग हा, खाओ पिओ सो जाओ.
हा, काही काना नाही आवडत, पण आम्हाला पर्सनली आवडतं ट्रेनचा प्रवास, कारण कटकट नाही काय नाही, नुसता झोपायचा.
हम्म नुसतं झोपायचं. हा ना, शांत. चटणी हो.
हो, हा चटणी घेऊ ना थोडी.
हम्म
बाई नाश्ता करते का? काय करते? ए राणी, तू पिते पाणी?
<laughs>
मम्मी काय बोलते राणी, आणि राणी आता पिते पाणी.
किती हसली
शेंगदाणे काय चाकण्याला.
चाकण्याला. काय तुम्ही पण चाकणा बोलता.
चलो, मी वरती मस्त मूवी बघते आणि हे लोक खाली लुडो खेळतात. हे बघा लुडो खेळतात आणि हे राणीला घरात पाठवली वापिस तर रडायला लागली.
अगं खेळ हे घे.
ओय काय रडायला लागली?
रडायला लागली, रडायला लागली ती.
मी करतो आवाज कसला येतोय? ओय खेळ आता, तू जिंकशील.
आधी स्टार्टिंगला सगळ्यांच्या म्हणजे अगोदर तिचे सिक्स सिक्स येऊन तिचे सगळे बाहेर निघले, आम्हाला हसून दाखवते.
मी गेलो तुझ्या.
<laughs> आता रडते का?
खेळ खेळ लवकर.
खेळ गो.
ए अगं घे, आता नाही तुला कोणी खाणार.
अरे आता तू आता कोणीच नाही खाणार खरंच.
तू तू मार घे, मला मार घे आता.
कोणीच नाही.
गेली मी.
रागवली तिथे, रागवली पण फायदा झाला तुझा. येलोवाले सगळे आतमध्ये गेले, फक्त एक राहिले बाहेर ना.
बघ.
आमचे बघा काय ग, रागवली त्या ह्याच्यात तिला लगेच चोकोस पण खायला भेटले ना.
दिदू.
नाही ग. कोणचं आहे, माझंच का?
हा, घे खेळ बघू.
माझे दोन्ही आतमध्ये गेले. ऐक, वन.
अजून काही नाही. टू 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 त्या जिंकणार आहे आता.
मस्त दुपारी जेवलो आम्ही आणि लुडो खेळायला बसलो.
एकच राहिला.
त्यात पण एक मेंबर आमची रागवली.
खेळ. वन. हा माझा नाही गेला.
माझं थ्री. हम्म दोन वेळा सिक्स आलेत, लगेच हसली गालातले गालात.
जिंकायला आली, जिंकायला आली.
जिंकायला आली.
तिने बरोबर सगळ्यांना हरवला.
हम्म आणि आमची सगळ्यांचा म्हणजे एक गोष्ट नोटीस केली, सेम झाले. कोइन्सिडेंटली आमचा सेम म्हणजे ड्रेसिंग आमची सेम झाले.
अच्छा, ब्लॅक.
सगळ्यांनी ब्लॅक ब्लॅकच केलाय. हे ताईनी पण, दीदीनी पण, ताईनी पण आणि मी पण. हे ठरवून नव्हता. हे ह्यांचा पण ब्लॅकच वाटतं. ओ
ब्लॅक तुला माहिती नाही त्याने त्यांचे कपडे.
<laughs> ओ, तुम्ही ब्लॅक आहेत का?
थोडा थोडा
हा, डार्क ग्रे, पण तो ब्लॅक मध्येच जातोय.
येस.
आपल्या सगळ्यांचे सेम कलर झालाय.
असं नाही
काय आला, काय आला, काय आला,
काहीतरी जो.
ती जाणार होती ती ती जाणार होती.
काय?
तिने माझी सोंडी पुढे ढकलली.
अरे हे आता रडत होते ना. अरे
इथं
रडली ना, तिने फायदा घेतला तिच्या.
हा का?
सोंट्या बघा तिच्या, सगळ्या आतमध्ये गेल्या येलो वाल्या.
अरे तो फायदा घेतला तर घेतला, खावाला बघ पिशवीत घेतलंय.
खावायला चौकस भेटला तिला.
खेळ बघते, खेळ.
जरा जरा टायमा डबल रड.
हा, खेळते.
जिंकली ती.
आयला, मला दोनच येते नुसता.
चला, जवळजवळ चाळीस तास ट्रेन मध्ये प्रवास करून Finally पोहोचलो अंबाला.
अंबाला.
आणि आता इथून टेम्पो ट्रॅव्हल बस करून मनालीसाठी रवाना होऊ.
डायरेक्ट मनाली चालले. ही सगळी आपलीच पब्लिक आहे हा.
टोटल हा आता सगळ्यांची ओळख करू ना.
हो, आता कसं वेगळ्या वेगळ्या डब्यात होतो ना, हे पण आपलेच आहेत ना.
वेगवेगळ्या वेगळ्या डब्यात होतो. अच्छा, तुम्ही पण आहात का सोबत? ओय, चला आता दहा दिवस एकत्र. नाश्ता पाणी केला की नाही? हे बघ, ए तांडले का? <laughs> लाजली लाजली.
त्रास बघते ती.
चला आता आस्ते आस्ते सगळ्यांसोबत भेटू.
आता एवढा सामान उतरवायचा आहे हो खाली.
ताई, ताईची गडबड चालली.
ताईची आता गडबड होईल नाही, एकटीच आहे आज.
आणि हरीश दादा आणि हरीश दादा आणि मम्मी ती फॅमिली गेले केरलाला.
केरलाला गेलेला आहे, केरलाला. आणि हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स बोलल्यावर कामच पीठ काय.
आमची तिसरी वेळ.
तिसरी, हा तिसरी वेळ आहे टूर सोबत.
हो. ए
ये ये तिला रास हैराण केलंय.
तिला जाम हैराण केले याने.
स्टेशनच्या बाहेरच टेम्पो बस केल्या चार, एक दोन तीन आणि चार. आम्ही या बसमध्ये आहोत. सो चला मस्त सगळ्यांचा आता सामान भरतो आणि आजचा प्रवास पण चार पाच तास आहे. नमस्कार. ओळखच नाही भाई तू. नमस्कार.
नमस्कार.
अरे भाई गुड मॉर्निंग. चला टाका बॅगा आता पटापट.
टिकटॉक
टिंग टॉंग माग जागा जिंकली हो का काय?
याही मागे.
माग जागा जिंकला.
असं
ये डालो.
किती रनिंग आहे आपली
आपली रनिंग अडीचशे, आता सहाशे किलोमीटर असेल अजून.
आता इथून?
हो वरती चढत आहे ना डोंगरावर.
बाबा
बायाची ये डालो डोंगरावर.
कशावर?
तीनशे
बरं, सहाशे गोवा होईल मग.
तिकडे ट्रेन नाही ना जात वरती. तीनशे
सहाशे गोव्याला गेल्यावर काय होईल मग?
मग सात तासाची रनिंग बोलल्यावर तीनशे बरोबर. दुपारची वेळ झाली, जवळजवळ वाजले पावणे तीन आणि आमचा झाला लंच टाइम.
लंच टाइम.
बघा कशी
सगळं मच्छी मार्केट भरलं.
सगळं मार्केट भरलाय आपला. म्हणजे काय साधा काम नसतं काय सगळ्यांचा.
जिथं जाऊ तिथं गोंगाट.
हो सगळी मस्त जेवण करू आणि मग आता जवळपास दोनशे किलोमीटर नाही, दोनशे नाही दीडशे दीडशे किलोमीटर असेल ना अजून.
दीडशे अजून बाकी आहे ना घाट.
दीडशे. काय गो काय सांगलास?
मॅगी.
मॅगी इगर सगळ्याही मॅगी चांगलाय मस्त. म्हणजे वातावरण असं आहे ना एकदम कूल.
अं, पाऊस पाऊस पडते आणि वर तर स्नो असेल.
सूप भेटला नाही, पाऊस भेटतोय
बोल बोल इगर इगर. पाऊस पडते इकडे.
जाम बेकार ना बर्फ ना. उद्या भेटेल आपल्याला.
हो, स्नो भेटेल
ही बघ ही बघ.
त्यांना. चिप्स बारीक पोरांचं तेच. काय मॅगी आली खायचं टाकून तरी शेकत बसले.
हे
खा.
शिकू दे काय.
नाही तर ही खाईल हं. माऊ खाईल सगळा. कशी लागते बघ, सांग आम्हाला टेस्ट सांग. शेकू दे पहिले.
काय रे, भुका लागल्यान भुका लागल्यान.
कॅलेंडर काना लाव, कॅलेंडर काना लाव. मित्रांनो, दिवसाची रात्र झाली आणि आम्ही पोहोचलो मनालीला. दाखव दाखव. आ, इकडे बघा क्लायमेट बघा, मायनस फाय मायनस फाय.
दिवसाची रात्र म्हणजे सकाळी सकाळी आठ वाजता जी आम्ही टेम्पो ट्रॅव्हलर मध्ये बसलो न ती रात्री आठ वाजता पोहोचलो. म्हणजे बार अहो बारा तासात बारा तासाचा प्रवास.
बोलतोस तरी वाफ येते तोंडाची, बोलते तरी. बारा तासाचा प्रवास.
बापरे.
आणि खराच कोलबी झाली, कोलबी.
मी नी डायरेक्ट ब्लँकेटच गुंडाळलाय.
<laughs> Danger danger. आणि आमचा हा हॉटेल आहे एवढा मोठा, नाद आहे का?
बेडरूम पण मोठ्याच असतील.
हा हो बाबा, ते बघ दिसता वाफा, दिसता वाफा.
बेडरूम. थंडी आहे का नाही ना?
चलो आतमध्ये, जा- आत- अंदर चलते, चलो चल गो. बॅगा येत लावतील इथं.
हा, इकडं बघा, इकडं बघा, पोरी बघा.
काय ग कोलबी कोलबी कोलबी. बेकार अवस्था रे बाबा आहे. हे बघ, हे असे असा झाला असा.
मग काय
हिने तर संसारच घेऊन आलीस ना डायरेक्ट.
बाबा, काय कराल
हे बघ, वा, चला गेली गेली मंडळी गेली सगळी आत.
बाबा, सगळी गारटल्या ना आतमध्ये पण.
सगळी गारटली रे, सगळी गारटली. चला, हॉटेल पण मस्त आहे,
Harish tours and travels बोलल्यावर हॉटेलचा नादच नाही.
नादच नाही.
आतमध्ये पण थंडी.
कुल्फी कुल्फी
वाट लागली.
सगळे हे बघ ब्लँकेटा घेऊन,
सगळे बॅगेची ब्लँकेट काढली.
सगळे ब्लँकेटा काढली. चला बाबा, रूम भेटली. आता रूम बघूया काय.
हा हा, हिटर पाहिजे, नाही तर वाट.
हिटर पाहिजे, हिटर. चला, झाला सगळा मॅनेज.
ते कामाला सुटलं.
ही बघ छोटा डॉन. चला.
नाही तर चुलीजवळ जाऊ शेकाला, हिटर नसला तर.
हो, चूल करू आज.
शेकोटी.
शेकोटी.
लिफ्ट होऊ दे, लिफ्ट मध्ये जाऊ, लिफ्ट मध्ये जाऊ.
लिफ्ट मध्ये जाऊ.
सो सो चलो Finally आमच्या रूमची चावी आम्हाला भेटलेली. हॅलो, होतीये फिलिंग्स <laughs> कुडकुडी. आणि आणि हा आहे आमचा बेडरूम. थांबा हो, उठा ना. हा आहे बेडरूम, माझं ब्लँकेट मस्त आहे की बेड सजवलेला बेड. <laughs> हो हो, एकदम टिपटॉप.
येस, नाही मस्त रूम आहे एकदम भारी. नेहमीप्रमाणे मॅनेजमेंट भारीच असतं, काय बोलायला नको.
हो, इथे चहा कॉफी प्यायला, नाश्ता करायला भारी बेडरूम आहे. आणि इथे हा ड्रेसिंग टेबल, <laughs> इथे अलमारी, वॉलड्रॉप.
आहे ना,
<laughs> जाम थंडी आहे. ते वॉलड्रॉप,
बेकार बेकार.
हा वॉलड्रॉप, त्याच्यामध्ये ब्लँकेट आहे, जाडवाला ब्लँकेट आहे.
येस,
आणि हा आहे तो वॉशरूम.
क्लीन काय एकदम क्लीन.
हो, एकदम क्लीन हा वॉशरूम <laughs> ॲक्च्युली.
आणि आता
आणि हे साबण
आणि आता फ्रेश व्हायचं आणि मग होते फीलिंग्स, होते फीलिंग.
भोजनालय आहे. हो, आणि मेन म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो फिरायला टूरला, तेव्हा मेन गोष्ट वॉशरूम आपल्याला क्लीन हवा असतो.
क्लीन हवा असतं बरं.
कुठेही जाऊ द्या आपण पर्सनली किंवा टूर्समधून, तो वॉशरूम क्लीन पाहिजे नाही का.
वॉशरूम हो.
आणि मस्त
मट्ट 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 टनात मट्ट.
बेडरूममध्ये टी व्ही. हा <laughs> हरीश टूर्स ट्रॅव्हल्स बोलला कसली काहीच कमी नाही.
काहीच कमी नाही.
खरंच आम्हाला यांच्या टूर्स यायला खूप जास्त आवडते.
जास्त आवडतो. हो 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 तिसरी वेळ आहे आणि अजून पण येत राहू आम्ही.
आमची ही तिसरी वेळ आहे यायची. आणि हो, मॅनेजमेंट सगळा व्यवस्थित.
भारी भारी.
आणि यावेळेस असं झालंय का हरीश दादा आमच्यासोबत नाही आहेत ते.
सोबत नाही पण ताई फुल मॅनेज करते.
हो, ताई पण फुल म्हणजे एवढी मेहनत घेतात ना ताई पण. आणि हरीश दादा गेलेत केरला ट्रिपला, तिथे तुम्हाला भाईच्या ब्लॉगमध्ये दिसेलच <laughs> केरला ट्रिप.
केरलाला. हा येस.
सो चलो, मस्तपैकी फ्रेश होते है सगळी ज्याचा तो रूममध्ये. <laughs> फटाफट फ्रेश होते और जाते हैं खाना खाना है.
हा जाते.
<laughs>
बघूया, आज सोमवार आहे, सगळ्यांनी व्हेज सांगितलंय,
हो, आणि जेवायला काय काय मेन्यू आहे ते पण बघूया.
ते पण आम्ही दाखवू पद्धतशीर.
हम्म. पद्धतशीर. हा हातबीत कापतय.
उद्या ग्लोव्ह घ्यायलाच लागतील, आपण विसरलो, कसं विसरलो काय माहिती घरी.
हो, इकडे बघा.
नको रे बाबा, ये बघ ये बघ, थांब, ये बघ, बोटांना सुरकुत आलं बघ.
थांबा ना आता, मी एवढं मी एवढं प्रेमाने एकदा एकदा <laughs> जा तिकडे, तुझं प्रेम काय.
हा, हा,
<laughs> चला फ्रेश होऊ ना.
हा.
काय करताय?
जा फ्रेश हो जा.
कॅमेरा बंद नाही केला मी. <laughs> हीटर घेऊ, हीटर घेऊ.
हीटर घेऊ मी, हीटर पहिला घेऊन येते.
हा. एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे का यांनी यांनी जी ही पॅन्ट आणली होती काश्मीरची, अं, म्हणजे याच्यात गरमी येते भरपूर, ती पॅन्ट <laughs> डायरेक्ट मी होचकून घेतली त्यांच्याकडून.
पक्की थंडी आहे बाबा. डेंजर. घेतली ती, हिसकावून घेतली, हिसकावून.
ते हे की- हो, किती एक घातलाय?
इकडं बघ, एक दोन तीन नाही आता
ते तीन घातल्या ना ऑलरेडी.
हा, तीन या चौथा.
तीन होते काय?
बेकार कुल्फी.
मायनस फाईव्ह आहे, काय करल माणूस तरी.
मायनस
पाच सॉक्स.
पाच सहा चार चार.
आणि मी मी एकावर एक दोन घातले आणि ह्यांची ही पॅन्ट <laughs> जशी आम्ही बॅगेतून बॅगा खोलल्या, जशी बॅगेतून काढली तशी हिसकावून घेतली मला पाहिजे.
गुड्डू आई दोनच सॉक्स घाल हो. हा
<laughs>
लय भारी वाटतंय आता.
कोणी आपल्याला असेल आपल्या रूम मध्ये काय चाललंय.
फक्त हँड ग्लोव्ह उद्या ना घेवायला पाहिजे काही करून बाबा.
हा.
बेकार अवस्था, बेकार.
मला हसायला आला तुमच्याकडून पॅन्ट हिसकावली तेव्हा. मला बोलतात तुला काय हाणायला नको ग, तू नुसती वन पीस वन पीस.
अरे सांगते का नुसतं वन पीस वन पीस. आता घाल उद्यापासून वन पीस, बघते कधी घालतस.
तिने ही पॅन्ट घेतली यांच्याकडून हिसकावून.
ऐका तर जरा.
हसू आला मला तुमचा. मफलर पण काय तो टॅग काढा, टॅग काढा.
हा चला बाबा.
जाम थंडी आहे बाबा, जाम थंडी. अंगठी पण हातांशी कधी पडते तर समजत नाही.
मी बाबा असाच आहे बघ.
गोठल्या ना हात काय असंच काय मग फोटो कसं काढायचे असे?
हा आता भारी वाटते रे. हा काय नाही वाटत.
बघू, दाखवा तो मफलर.
नाही खरंच काय नाही वाटत.
मफलर बघू. जाम जाम गरमी आहे याच्यात, जाम गरमी आहे, भारी आहे.
पाय
कुठे आणलात? <laughs> कुठे बारीक पोरी घाबरतील का लावा दरवाजा.
हो येऊ दे, मी घाबरवते त्याला, घाबरवते.
चलो आता आमचं असंच चाललंय. सॉक्स मला बोलतात मी दोन ऑलरेडी घातले, पण अजून घाल तू पण.
नाही घाल घाल.
तर नंतर बघू, पण हात गोठले.
चला जेवायला जाऊ चला.
हो. <laughs> तुम्हाला थंडी नाही लागत?
लागतंय काय गुड्डू, सगळी बिलागली बघे कशी.
काय मी आलीच नाही आतमध्ये.
वरती बघा ना, अशी थंडी लागली ना हल्ली.
कशी लागते बेकार ना?
अशी.
सगळी जेवायला बसले. आणि काय काय मेनू आहे बघ. ताट आहे सगळ्यात आधी ताट, नवीन ताट आहे काय?
चपाती, ताट, नवीन ताटा, चपाती, भात, हो, वरण, मुगाची,
चपाती आहे, राईस, वा वाफ बघ कसली येते, डाळ, मुगाची भाजी ना, मटकी, कोबीची भाजी,
कोबीची आणि पापड.
पापड.
आपण जेव्हा आलो तेव्हाच ते पण आले आणि फटाफट जेवण बनवलं.
हो, पटापट बनवला ना, एक तासान रेडी.
एक तासात बनवलं जेवण.
थंडी लागते, थंडी लागते. बोल बापाऊ थंड.
ताट किती चढलं.
चलो, सगळ्यांचा जेवण झाला आणि मग शेवटला ताई जेवली काय.
हो. <laughs> तिकडे दादा पण असंच करत असतील.
चला हो, आणि आता उद्या बर्फात बेकार काय.
बर्फान
हा भेटल भेटल
भेटलं पाहिजे नाही का? खाली खाली पडलेला तर भेटल.
भेटल, शंभर टक्के भेटल.
<laughs>
सो चला, Finally पोचलो आम्ही आज मनालीला आणि उद्या भेटू तुम्हाला बर्फामध्ये. सो आजचा ब्लॉग पण इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.